सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
शासकीय मुलांच्या शाळेत विषबाधा होऊन 24 विद्यार्थी ग्रामीण रुग्णालयात शिक्षकांच्या मार्फत दाखल करण्यात आले होते. वैभवदादा पाटील यांनी या प्रकरणाची तीव्रता लक्षात घेतली आणि थेट ग्रामीण रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांशी चर्चा करून वसतिगृहात दिल्या जाणाऱ्या जेवणाविषयी सविस्तर माहिती घेतली. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून या विद्यार्थ्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली. नक्की कशामुळे विषबाधा झाली याची विचारपूस केली. त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्याशी थेट फोनवरून संपर्क साधला. समाज कल्याण विभागातर्फे चालवणाऱ्या या शाळेतील जेवण, फळांची, दुग्धजन्य पदार्थांची तपासणी वेळोवेळी केली जाते का व पौष्टिक आहार विद्यार्थ्यांना दिला जातो का, त्याची साठवणूक योग्यरित्या केली जाते का याची चौकशी केली. त्या ठिकाणी पालेभाज्या ह्या उघड्यावर ठेवलेल्या दिसून येत आहेत. मग यापूर्वी प्रशासनाने याकडे का दुर्लक्ष केले? काल मांसाहार जेवण दिल्याने त्या त्रास झाला असेल तर त्या मांसाबद्दल स्वच्छ व ताजे होते का? किचनमध्ये ठेवलेला किराणा, भाजीपाला, फळे यांचे उंदीरपाल यासारख्या प्राण्यांपासून दंश होऊ नये म्हणून त्या ठिकाणी काय उपाययोजना केलेल्या दिसत नाहीत. त्या ठिकाणी पिण्यास योग्य पाणी नाही. RCO system किती दिवस बंद झाला आहे, ती वेळीच दुरुस्त केली नाही. अशा गोष्टी गंभीर स्वरूपाच्या असताना प्रशासनाने याकडे कानाडोळा केला. अन्यथा आम्ही प्रशासनाला या गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्यास भाग पाडू, अशा संतप्त प्रतिक्रिया दिल्या. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांनी या गंभीर बाबीचे दक्षता घेऊन योग्य औषधोपचार केल्याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ व त्यांच्या टीमचे त्यांनी धन्यवाद व्यक्त केले.